चला आज बनवूया तोंडात ठेवताच विरघळणारे पेढ्यासारखे मऊ मऊ बिना पाकाचे ravaladoo. त्यासाठी 2 वाटी बारीक रवा घेतला, 1 वाटी पिठी साखर, अर्धा वाटी साजूक तूप घेतलं. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून अर्धा वाटी काजू हलकेसे परतून घेतले. त्यानंतर कढईमध्ये घेतलेल्या तुपापैकी 4 चमचे साजूक तूप घालून रवा घालून अगदी मंद आचेवरती छान असा फुलेपर्यंत भाजून घेतला.
सर्व
साहित्याची लिस्ट कॅप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. रवा भाजल्यानंतर गॅस बंद केला. त्यानंतर यामध्ये पिठी साखर घालून व्यवस्थित मिक्स केलं. झाकण ठेवून 20 मिनिटांसाठी हे असंच ठेवायचं आहे. 20 मिनिटांनंतर यामध्ये विलायची घालून व्यवस्थित मिक्स केलं.
तुपात
भाजलेले काजू थंड झाल्यानंतर मिक्सरला तेल सुटेपर्यंत बारीक करून घेतले. काजू घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. लाडूचं मिश्रण देखील थोडं थोडं करून मिक्सर जारमध्ये काढून उरलेल्या तुपापैकी थोडं थोडं तूप घालून ते देखील मिक्सरला अगदी बारीक सरस वाटून घेतले.
त्यानंतर
त्यानंतर संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून लाडू बनवून घेतले. एवढ्या साहित्यामध्ये 21 ते 22 बिना पाकाचे पेढ्यासारखे मऊ मऊ लाडू बनवून तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.